नमस्ते मित्रांनो, तर सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या आणि तसेच आपल्या नूतन हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघताय आज आपण एकदम तयार वगैरे होऊन निघतो. माझ्यासोबत आहे हर्षल. तर आम्ही आज जातोय कुठे, तर तुम्ही थंबनेल बघून ओळखलंच असेल, तर आपण जातोय गिरगावला. आणि हो, गिरगावला मी पहिल्यांदा चाललोय असं गुढीपाडव्याला वगैरे, ह्या आधी कधी गेलेलो नाही. हर्षल, तू गेलायस?
नाही, फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा तो.
अच्छा, हर्षलचा पण फर्स्ट एक्सपिरियन्स आहे. सो आम्ही दोघं पण आता चाललो आहे. ॲक्च्युली आपले बरेच मित्र अजून येणार होते, पण थोडे ते काल मॅच बघायला अहमदाबादला गेले. ॲक्च्युली मला पण जायचं होतं, बट आपण नाही जाऊ शकलो सुट्टीमुळे. सो ते लोक आता येत आहेत, अजून तरी ना आपलं मग कौशल वगैरे सोबत जर आला असता तर, बट त्या लोकांना लेट होणार, म्हणून आपणच दोघं आता आम्ही निघालो आहे, जातोय थेट पुढे गिरगावला. या तुम्ही पण माझ्यासोबत बनून राहा आणि बघूया, माझ्यासोबत तुम्ही एन्जॉय करा गिरगावचा पाडवा. चला तर मग पुढे भेटूया. आणि पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आत्ताच पोचलोय आम्ही, बघताय कुठे तर चर्नी रोड स्टेशनला. हे बघा, चर्नी रोडला आलोय. खूप इथे उतरले उतरले बाबा, बाहेर तर मगाशी दिसले की एवढी गर्दी आहे, मी तुम्हाला दाखवतो. बऱ्यापैकी गर्दी आहे आणि काय कळत नाही की आम्हाला उशीर झालाय काय झालाय, बट खूप भारी वाटतंय. सर्व मजा मस्ती आहेत सर्व, खूप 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 ब्लॅक संडे असल्यामुळे पण बरीच पब्लिक आलेली आहे पब्लिक. तर बघूया आता, आम्हीच मगाशी ट्रेनने आलो तर अजून एक ट्रेन आली आहे इकडे वरती ब्रिजवरून वगैरे. मग आता मगाशी मी जी गर्दी बघितली तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात आता पुढे जाऊन. तर या आणि माझ्यासोबत बनवा, बघूया आता आपल्याला तरी 10 वाजलेत बघा, करेक्ट करेक्ट 10 वाजता आपण चर्नी रोड स्टेशनला आहे. आणि आता बघूया पुढे कुठे काय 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 बघायला भेटतं आणि जे काय जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवेन. ठीक आहे, खूप रश होणार आहे असं मला कल्पना आलेली आहे एवढी गर्दी बघून. मग ठीक आहे, तेच बघूया किती गर्दी आहे आणि त्यानुसार मग आपण पुढे तुम्हाला मी सगळं जे काय आहे ते दाखवतो. चला तर मग आता थेट डायरेक्ट भेटूया आपण गिरगावच्या यात्रेमध्ये, मिरवणूक यात्रेमध्ये.
ते बघ, वेशभूषा पण
तर संपूर्ण ह्याच्यामध्ये आता गर्दी इथे झाली आहे. सगळेजण पारंपरिक आपलं हे इथे बघताय वेशभूषा थोडीफार प्रदान केली आहे खंडेराय आपले.
हे बघा, ध्वजपथक जे आहे ते आलं आहे इथे, बघताय रांगोळीजवळ. आणि इथे ह्याचं स्टार प्रवाहामार्फत काहीतरी अनावरण होणार आहे इकडे, तर त्यासाठी इथे ध्वजपथक पूर्ण आलेलं आहे. बघताय गर्दी खूप झाली आहे, तेवढं तुम्ही पण लागतंय. आणि आता इथे ह्या भव्य दिव्य रांगोळी समोर एक मानवंदना म्हणजे गिरगाव ध्वजपथक जे आहे हे बघा, इथे त्यांची एंट्री झालेली आहे आणि आता इथे ते एक मानवंदना अशी जी बोलतात ती देणार आहेत. तर बघूया, आपण आहेत थोडं पुढेच आहोत, तर केवढं काय कितपत दाखवता येते मी तुम्हाला दाखवतो. समोर गर्दी बघा. आणि आता इथे सर्व ढोल ताशा पथक येते आणि इथे आता ते एक परफॉर्मन्स जे बोलतात, एक मानवंदना जी आहे ती साजरी करणार आहेत. हे बघा.
न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय.
पंडित ज्ञान गोविंद रणधुरंधर मृत्युंजय सर्जा स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की नमो पार्वती पते.
जय. हर हर महादेव महादेव.
हे बघा, एक मिरवणुकीमध्ये आपल्या बाप्पाची देखील मिरवणूक आहे. बाप्पाचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असू दे. खूप गर्दी आहे खूप. आताच गिरगाव ध्वज पथकाने त्यांची सलामी दिली. मुंबईमधला सर्वात पहिला ढोलताशा पथक आहे की त्यांनी इथे आता एवढी प्रॉपर सलामी दिली ना, खूप भारी वाटलं.
फुल एक्साइटमेंट आहे इथे.
खूप खूप भारी वातावरण आहे, पण ऊन तेवढंच खूप आहे. पण बघताय सगळ्यांनी आपला असा पारंपरिक काही ना काहीतरी चित्ररूप धारण केलंय. तिथे देखील बघताय शंकर पार्वतीचं रूप घेतलेलं आहे. हे असं सर्व रथ आहेत, रथ सोहळा इथे चालू झालेला आहे. खूप आता थोडं सावलीत आलो त्यामुळे थोडं बरं वाटतंय, हवा लागते, बट मगाशी खूप उन्हात होतो. आणि गर्दी बघताय तुम्ही, गर्दी बघा म्हणजे एकदम काय बोलतात खूप पीक लेवलवरती आहे. तरी आता थोडं हलकं हलकं गर्दी झाली आहे कमी. सर्वजण बघताय इथे आपल्या पारंपरिक वेशभूषाखात. चला आता आपले थोडे मित्र कुठे गेले त्यांना फोन लावतो. नक्की नक्की आपले थोडं हो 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 नक्की नक्की, thank you thank you.
सबस्क्राईब करा, लाईक द्या भरभरून.
तर बघता आपले तेच मित्रमंडळी थोडे भेटले, सबस्क्राईब करा सांगतात, तर त्यांनी सांगितलं तर तुम्ही पण नक्की आपल्या चॅनलला आधी जाऊन सबस्क्राईब करा. बघूया अजून मला काय काय दाखवतंय ते पुढे थोडं थोडं आपण फोटोशूट वगैरे करू. आणि मर्दानी आखाडा बघताय, सर्व जुने हत्यारं वगैरे सर्व हे पथक आहे. मावळे सर्व ज्या मावळ्यांच्या रूपात आलेले आहेत. आणि इथे बघताय छोटीशी चिमुकली फोटोशूट चालू आहे, खूप भारी. आणि वा, ह्या ज्या दृश्यासाठी बघताय घरोघरी गुढी उभारलेली आहे आणि महाराजांच्या रूपामध्ये खूप सुरेख असा पोशाख धारण करून आपल्या घराच्या भिंतीमधून खिडकीमधून ते या गिरगावच्या पाडव्याचा आनंद घेतात. खरंच खूप भाग्यशाली आहेत. आणि ही गुढी बघा कशी भडकते आहे, त्यामध्ये अशी माळ सोडलेली आहे. खरंच खूप भारी आहे. गिरगावचा पाडवा म्हणजे खरंच खूप वातावरण प्रसन्न आहे. आणि इथे एक थीम आहे बघताय आपली माय मराठीची, बघा बघताय ही जी थीम सांभाळलेली आहे आपले हे सर्व.
जय भवानी, जय शिवराय, जय मराठी असा नारा देत आपले चिमुकले सर्व एक मंडळ ह्या ठिकाणी त्यांनी थोडंसं त्यांचं हे सादर केलं. पुढे बघते ते मल्लखांब जे आहे त्याचा रथ येतोय, तिथे देखील आपण जाऊया, म्हणजे तुम्हाला दाखवतो.
वीणा वाजव, वीणा वाजव.
ते एकदम चिमुकली खूप सुरेख अशी वेशभूषा करून आणि अगदी एकदम बघताय तान्हुल्यांपासून पण त्या मिरवणुकीमध्ये त्यांची उपस्थिती आहे. अगदी छोटंसं गोंडस बाळ आहे. ही पाडव्याची खरी ही शोभा आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व इथे येतात. आणि हे बघा मल्लखांब जो आहे आपला मराठी मातीचा खेळ, मर्दानी खेळ, या खेळाचं प्रदर्शन करताना आपले छोटे छोटे चिमुकले. हे बघा सुरेख आपापल्या प्रत्येकाने छोट्या मोठ्या आपापल्या गाडीवरती वेशभूषा करून या शोभायात्रेत भाग घेतला आहे. खूप आपण आता मागच्या साईडला आलोय, बॅक साईडला खूप गर्दी होती, आता इथे थोडं गर्दी कमी झाली आहे. आपले मित्र त्या साईडला थांबलेत पुढे, जी मेन रांगोळी आहे स्टार प्रवाहामार्फत जी रांगोळी काढली जाते मेन चौकात, तिथे आहेत. आता आपण जाऊ थोड्याच वेळात तिथे आता आणि त्यांना भेटू, बघूया. आता आम्ही दोघं वेगळे झाले होतो कारण का त्या गर्दीत आम्ही पुढे तुम्हाला दाखवण्यासाठी हा पूर्ण गिरगावचा पाडवा मध्ये थांबलो होतो आपण. आपल्याला चांगली जागा भेटली होती, त्या गिरगाव ध्वजपथकातील मुलांनी आपल्याला चांगला सपोर्ट केला आणि खूप भारी वादन केलं त्या लोकांनी, खूप भारी वाटलं. तरी बघूया, अशी शोभायात्रा पुढे चालू आहे, अजून बऱ्यापैकी गर्दी वगैरे आहे, अजून जमते, पब्लिक येते राहते. तर बघूया आपण पण थोडं पुढे जाऊया थोडंसं आणि अजून काय दाखवते तर तुम्हाला ते पण दाखवतो.
बरोबर.
फक्त मानवी मनोरा दहीहंडी. बघताय आर्यन गोविंदा पथक यांनी इथे स्पेन मध्ये जो खेळ खेळला जातो त्या प्रकारामध्ये इथे 6 थर लावून उतरवलेले आहेत. मानवी मनोरा सर्वात छोटी मिरवणुकीमध्ये आलेली आपली ही गोंडस क्यूट अशी. खूप छान, खूप छान. आताच थोडं फोटोशूट वगैरे चालू आहे इथे, बघताय हे ते पुढे गेलेले आहेत आणि थोडं फोटोशूटसाठी पब्लिक थांबलेली आहे. जो तो इथे फोटोशूट करतोय आणि आपण पण थोडे काढलेत फोटो, बट ह्या गर्दीमुळे काय हे नाही वाटलं. बट ठीक आहे, भारी उत्सवाचं वातावरण आहे सर्वीकडे होतंय. जोरजोरात जल्लोषात मिरवणूक निघते, स्वागत उत्सव चालू आहे सर्वांचं. आणि बघूया आता अजून काय दाखवायला जमतंय, नाही तर थोडा वेळात आपण निघू. आता जवळजवळ 11:30 वाजून गेलेत. आपण किती वेळात अजून इथे आहोत ते बघू आणि मग पुढे मार्गस्थ.
साईडला साईडला.
ते बघताय खोताच्या वाडीमध्ये सर्वजण आले, जिथे की जुन्या पद्धतीची घरं आहेत. तिथे फोटोशूटसाठी गर्दी बघा.
आत्रा गाजवलं ना.
आणि ते आमची पब्लिक सर्व उन्हामध्ये त्रस्त झाली आहे. कसं वाटतंय?
कोणी येऊ नका, कोणी येऊ नका, कामाचं नाही का, नका येऊ.
<laughs> खूप थोडा बॅड एक्सपिरियन्स आलेला आहे यांच्यासोबत, पण ठीक आहे, खूप जास्त आलाय काय.
थोडा थोडा नाही, खूप जास्त. खूप जास्त आहे.
तर बघूया आता इथे थोडा फोटोशूट करायला जमलं तर आपण करू फोटोशूट आणि मग पुढे जाऊ. ये ना जरा, जा, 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 जा. आपले मित्र भेटलाय आम्हाला, आलेला आहे त्याच्यामध्ये. आलेला आपल्याला
भाई, सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. बघताय सुंदर अशी सुरेख प्रतिमा इथे साकारलेली आहे, जी की कागदाच्या लगद्यापासून बनवलेली आहे संपूर्ण. 125 वर्ष लोकमान्य. बघताय पुढे अजून एक चित्ररथ आहे, खूप सुरेख आहे, दाखवतो. गर्दीतून आलोय तर कसा आहे असं एक्सपिरियन्स? लय बेकार, लय बेकार गर्दीमुळे. बट कसं वाटलं वातावरण कसं एकदम, म्हणजे छान आहे ना वातावरण, छान आहे.
गर्दीमुळे चांगलं आहे, म्हणजे आपली मराठी संस्कृती जागृत आहे इकडे,
हा इथे जपली जाते ते खूप भारी वाटतंय. आणि हा क्राऊड आज ॲक्च्युली संडे आहे त्यामुळे एवढा क्राऊड आहे.
तेच फक्त चांगलं आहे, नाहीतर एवढं क्राऊड बघून
बट बाजूला बघताय इथे
त्यांनी
हा चित्ररथ.
संपूर्ण चित्ररथ. आणि आता इथून निघतोय आम्ही. निघतो म्हणजे थोडं पुढे बघूया अजून काय बघायला, एक्सप्लोर करायला भेटलं तर करू अजून.
हा, कारण की सकाळपासून फिरलो, एवढं बघायचं काय नाहीच झालं.
हो हा, फोटोसाठी खूप धडपड आहे इकडे.
धड एक फोटो नाही काढू शकलो आम्ही.
पब्लिक जिथे जागा भेटेल तिथे फोटो काढते आणि खरंच खूप भारी आहे. तर बघता इथे देखील एक चित्ररथ आहे, तर बघूया आपण काय आहे. हाय हाय हाय, तर आले आहेत सर्व आणि बघूया अजून काय दाखवतो तुम्हाला. अखिल खोताची वाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या मार्फत आपले सबस्क्रायबर फॅमिली जरा वाढते. आताच आपल्या ब्लॉगमध्ये आले आणि आता आपला चॅनल सर्च करून सबस्क्राईब करतात. हाय, ही आली आहे. सकाळी किती वाजता आलीस मानसी तू? 7:30ला इकडे आली आहेस. आई शपथ, बघताय म्हणजे ही तर आपल्याहून अगोदर आलेली आहे, तर माहित नाही. मानसी, तुझा एक्सपिरियन्स कसा होता? गर्दी बघून कंटाळा आलाय? हो, आणि ऊन पण खूप वाढलंय ना.
आणि गर्दीमध्ये माझी चप्पल तुटून गेली आहे.
काय बोलते, चप्पल तुटलेली आहे?
फेविस्टिकने चिपकवली आहे.
अच्छा, मग राज कसं वाटलं गिरगावच्या या शोभायात्रेत येऊन?
20-22 वर्षापासून मुंबईत राहतोय, पण फर्स्ट टाइम आलोय.
अच्छा, काय अरे माझा पण फर्स्ट एक्सपिरियन्सच आहे भाई.
तर चांगलं आहे, गर्दी खूप आहे, पण चांगलं आपली संस्कृती मस्त वाटतं.
छान वाटलं ना एकदम मस्त. बाकी मित्रा तुझं नाव काय? आर्यन. अरे लाजतो काय? तर हे सर्व आपल्या आशूचे वर्गमित्र आहेत. भाऊ तुझं नाव काय? अमर. ओके, तर कसं वाटलं तुला फिरून? खूप भारी. हा ना, मराठी संस्कृती टिकून आहे ना.
हे गावावरून आले खास.
तर खास नक्की आपली सबस्क्रायबर फॅमिली लाजते का लाजते काय माहिती नाही, बट मजा आली. हा आपला एवढा ग्रुप होता. अच्छा, first time, first time. Okay okay. Camera समोर म्हणून लाजतायत. नक्की नक्की करा. मी तो सगळ्यांना इथे तोच संदेश देतोय की भाई गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा मराठी माणूस नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, विघ्नेश ठसाळ ब्लॉग.
मराठी माणूस.
तर मित्रांनो आताच आपण निघालो, धावत पळत जरा ट्रेन पकडली, गर्दी झाली होती त्यामुळे आता निघालो आपण गिरगाववरून. फायनली खूप मजा आली. ह्या वर्षीचा पाडवा खूप भारी होता, स्पेशल होता आमच्या सर्वांसाठी. सर्व आपले मित्र वगैरे भेटलेले, खूप मजा आली. आणि हा गिरगावचा पाडवा आपण स्पेशली बघितला, डोळ्यांनी अनुभवला, खूप भारी वाटलं. तर माझ्यासोबत नक्कीच तुम्ही पण एन्जॉय केलाच असेल. घरी बसून तुम्ही आपला हा गिरगावचा पाडवा नक्की एन्जॉय केला असेल. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.
हे अजून दादर बाकी आहे.
आणि तेच सांगेन की पुन्हा एकदा की सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच व्हिडिओ जर बघायचा असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला आधी जाऊन सर्वात आधी काय करायचं हर्षद?
सबस्क्राईब, लाईक आणि शेअर पण करा. आणि मेन गोष्ट म्हणजे बेल आयकन दाबून.
हा नक्की नक्की, हा ते करा, बरोबर. तर मग आपला मित्र इथे काय बोलशील आशू?
काय नाही, सपोर्ट करा भावाला माझ्या.
नक्की नक्की नक्की. चला तर मग thank you.
खूप चांगला कंटेंट आहे, खूप चांगला कंटेंट आहे.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
असंच पुढे घेऊन जा.
Thank you thank you. चला मग भेटू पुढे एकदा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर आपल्या सर्व मित्रांना बाय बोलून ते निघतायत आता. आशू चल भेटू परत, चला बाय बाय, चल बाय, भेटू भेटू भेटू, चल बाय. चला तर मग सर्वांना भेटून खूप भारी वाटलं.